नागपूर शहरात प्रतिबंधित नायलॉन मांजाच्या विक्री विरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. युनिट क्रमांक 5च्या शाखेने वाठोडा पोलीस ठाणे हद्दीत छापा टाकत तब्बल 1,28,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. नागपूर शहरातील वाठोडा पोलीस ठाणे हद्दीत युनिट क्रमांक 5 गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार 6 जानेवारी 2025 रोजीच्या सायंकाळी प्रधानमंत्री आवास योजना बिल्डिंग क्रमांक 49 समोर छापा टाकण्यात आला. या कार्यवाहीत मनीष राजेश कठाळे, वय वर्ष 19, राहणार प्रधानमंत्री आवास योजना वाठोडा नागपूर याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून शासनाने प्रतिबंधित केलेला मोनोकाईट लेबल असलेला नायलॉन मांजा एकूण 21 चक्री, तसेच एक दुचाकी, एक मोबाईल फोन आणि नायलॉन मांजा विक्रीतून मिळालेली रोख रक्कम 1500 रुपये असा एकूण 1,28,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
प्रतिबंधित नायलॉन मांजावर कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्रकुमार सिंगल सर आणि माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा निर्देश आहेत. त्या अनुषंगाने आमच्या युनिट क्रमांक 5 क्राईम ब्रँचचे API Gite, API Kadam आणि हवालदार राजा, त्याचबरोबर इतर सर्व टीमचे अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस स्टेशन वाठोडामधील प्रधानमंत्री आवास योजनाच्या परिसरामध्ये एक व्यक्ती प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करत आहे कब्जात बाळगून अशी माहिती मिळाल्याने त्यांनी रेड कारवाई केली. अशा व्यक्तीकडून 21 चक्री प्रतिबंधित नायलॉन मांजा, त्याचबरोबर त्याचा मोबाईल आणि एक त्याची व्हेकल अशा प्रकारे आम्हाला एकूण 1,28,500 रुपयाचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीविरुद्ध वाठोडा पोलीस ठाणे या ठिकाणी पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम 5, 15, त्याचबरोबर भारतीय न्यायसंहिता कलम 223 अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि संपूर्ण मुद्देमाल आणि हे आम्ही पुढील कारवाईकरिता देण्यात आलेले आहे.